नमस्कार. कथाकथन 1. आज मी तुम्हाला स्वामी विवेकानंदांच्या जीवनावरील एक कथा सांगणार आहे, एक गोष्ट सांगणार आहे. कथेचं नाव आहे गर्वहरण. गर्वहरण. स्वामी विवेकानंद यांना एक नदी पार करायची असते आणि म्हणून ते एका नदी किनाऱ्यावर उभा असतात आणि त्याच वेळेला एक साधू त्या ठिकाणी येतो आणि स्वामी विवेकानंदांना तो साधू म्हणतो, का हो, तुम्हीच स्वामी विवेकानंद आहात का? स्वामी विवेकानंद म्हणतात, हो, मीच स्वामी विवेकानंद आहे. तो साधू स्वामी विवेकानंदांना म्हणतो, मग तुम्ही इथे काय करीत आहात? तुम्ही नदी किनारी का उभे आहात? स्वामी विवेकानंद म्हणतात त्या साधूला, मला नदी पार करायची आहे, एका किनाऱ्यावरून दुसऱ्या किनारी जायचं आहे, मी नावेची वाट पाहतो. मग साधू म्हणतात, तुम्हाला संपूर्ण जग ओळखतंय, तुम्ही एक आदर्श व्यक्ती म्हणून संपूर्ण जग तुम्हाला मान देते, सन्मान करते, तुम्ही प्रेरणा स्रोत आहात, एक आदर्श व्यक्ती आहात जगातील, आणि साधी तुम्हाला नदी पार करता येत नाही ना, साधी तुम्हाला नदी पार करता येत नाही. आणि मग तो साधू म्हणतो, पहा मी या किनाऱ्यावरून दुसऱ्या किनारी कसा जातो पहा. आणि तो साधू नदीवरून चालत दुसऱ्या किनारी गेला, पाण्यावरून चालत दुसऱ्या किनारी गेला आणि परत चालत स्वामी विवेकानंदांकडे आला आणि सांगतो, पहा हा, ही विद्या मी शिकलेलो आहे, स्वामी विवेकानंद म्हणतात, ही विद्या शिकण्यासाठी तुम्हाला किती वर्ष लागली? तो सांगतो, 15 वर्ष ही विद्या शिकायला लागली. एवढं माझ्याकडे सामर्थ्य आहे, माझ्याकडे विद्या आहे, तरी देखील मला ह्या संपूर्ण जगात कोणी ओळखतच नाही, कोणी मला ओळखतच नाही, कोणी मला मान देत नाही, माझा सन्मान करत नाही. इतक्यात त्या ठिकाणी नाव येते. स्वामी विवेकानंद त्या नावेत बसतात आणि त्या साधूलाही सांगतात, बसा. त्या नावेमध्ये साधूही बसतो आणि दोघे दुसऱ्या किनारी, पुढच्या किनारी जातात. नावेतून खाली उतरतात दोघेही आणि स्वामी विवेकानंद त्या नावाड्याला 1 रुपया देतात. स्वतःचे 50 पैसे आणि त्या साधूचे 50 पैसे असे एकूण 1 रुपया स्वामी विवेकानंद नावाड्याला देतात. आणि मग स्वामी विवेकानंद त्या साधूला म्हणतात, तुम्ही ही विद्या शिकण्यासाठी 15 वर्षे घालवली, पाण्यावरून चालण्याची जी विद्या आहे त्याच्यासाठी 15 वर्ष घालवले आणि ही नदी पार करायला फक्त 50 पैसे लागले, फक्त 50 पैसे लागले. आणि 50 पैशासाठी, 50 पैशासाठी 15 वर्ष वाया घालवली. तुमच्या आयुष्यातली 15 वर्ष वाया घालवली. तीच 15 वर्ष देशवासियांची सेवा केली असती, समाजाची सेवा केली असती, जनतेची सेवा केली असती तर संपूर्ण जग तुम्हाला ओळखलं असतं, तुमचा सन्मान केला असता, तुमचा मान सन्मान केला असता, एक आदर्श स्रोत म्हणून तुमच्याकडं जनतेनं पाहिलं असतं, एक आदर्श व्यक्ती म्हणून तुमच्याकडं पाहिलं असतं. परंतु तुम्ही काय केलं की विद्या चालण्यासाठी फक्त पाण्यातून 15 वर्ष वाया घालवली आणि तेच जर जनतेची, आपल्या भारतवासियांची सेवा केली असती तर संपूर्ण जग तुम्हाला ओळखलं असतं, तुम्हाला मान सन्मान दिला असता, एक आदर्श व्यक्ती मानली असती. आणि हेच मी माझ्या आयुष्यात 15 वर्षात मी केलेले आहे. राष्ट्राची सेवा केलेली आहे, देशाची सेवा केलेली आहे, समाजाची सेवा केलेली आहे आणि जनतेची सेवा केलेली आहे. आणि म्हणून मला संपूर्ण जग ओळखतं. या कथेतून काय बोध घ्यायचा? जे स्वतःच्या विद्येबद्दल, ज्ञानाबद्दल गर्व करतात, स्वतःच्या सामर्थ्याबद्दल गर्व करतात, त्यांनी या कथेतून शिकण्यासारखे आहे. आणि हेच स्वामी विवेकानंदांनी सांगितलेले, जनतेची सेवा करा, समाजाची सेवा करा, राष्ट्राची सेवा करा, देशवासियांची सेवा करा. तुम्ही संपूर्ण जगात प्रसिद्ध व्हाल, फेमस व्हाल आणि एका आदर्श व्यक्ती म्हणून तुमच्याकडे पाहिली जाईल आणि एक आदर्श स्रोत तुमच्याकडे आहे म्हणून संपूर्ण जग तुमच्याकडे पाहिल. लक्षात ठेवा. धन्यवाद.